लय लय भारी म्हणतात सारी गाजतय फिरमाचं बिऱ्हाड. लय लय भारी म्हणतात सारी गाजतय फिरमाचं बिऱ्हाड. लय लय भारी म्हणतात सारी गाजतय फिरमाचं बिऱ्हाड. लय लय.
आता आहे ना घरातला मोबाईलच बंद करून टाकतो मी, एकीच्याला बी रिचार्ज करीत नाही. काय ग तुला काय अडचण आहे काम करायला?
हा
हा उलट बोलली तर कानाखाली देईन एक.
का अडचण म्हणजे मी ह्याला सांभाळू का कामच करत बसू?
माणूस काय म्हणलं की नुसते दात काढायचे, नुसतं पोरग सांभाळायचं, दुसरं काहीच काम नाही करायचं का?
मग तो राहतच नाही की हो.
दिला आमच्याकडे तर राहील ना.
तुला काय अडचण आहे काम करायला?
काय माझी मी करते की, पण माझी मी करते ना काम.
काय अडचण आहे तुला काम करायला? हा
अडचण काय आहे म्हणजे?
काय करते काम तावा?
खाली बघ, खाली बघ.
तुम्ही काम केली असती तर माझ्या हातात झाडू आला असता का? आ
दे इकडं, दे इकडं.
माझ्या आईला काम करायला होता. हा तुम्ही दोघी दोघी असताना तिला काम करावं लागत आहे.
आता घे म्हणलं काहीतरी सुख बेव लागल म्हणलं.
धरा, मी तुमच्यासाठी हलवा बनवलाय.
नाही, हे घ्या, मी तुमच्यासाठी पराठे आणले.
आधी माझं खा, दोन तास झालं राबत होती ते किचन मध्ये.
ते
गाजर खिसू खिसू हात खिसला आता.
ते काय नाही, हे अगोदर खावा, मी हे आणले.
अरे काहीतरी एकच बनवायचा पदार्थ, आपण काय अंबानी बिंबानीत काय एवढं चार चार पदार्थ जेवायला खायचं?
माझं खा आधी.
खा की आता दोन दोन बन बनवले तर हिनी एक बनवलाय, हिनी एक बनवलाय.
मग माझ्या
आणि डब्यातच आणलंय तू तर काय भांडे बिंडे इकले का काय घरातली सगळी?
ते ह्याच्यातच भेटतं म्हणून.
हा
ह्याच्यातच भेटत म्हणजे काय एकात आलीस का काय तो?
हम्म. तिला येतं का तवा बनवायला हाताने स्वतःच्या? एका ताना नाही तर काय करेल. धरा, मी हाताने बनवलंय माझ्या आधी माझं खा.
ते काय का असं ना, तुम्हाला जर माहीतच नाही बाहेरचं खायचं. हा, हे खावा.
म्हणजे बाहेरून आणलंय वही.
हम्म. तुम्हीच विचारा, आणलंय सगळं पैसे वाढवण्यासाठी तर आणली तिला.
कोणत्या हॉटेलातून आणलंय?
ते तुमच्या आवडीचं हॉटेल नाही का तिथे?
हॉटेल काय हॉटेल खाई गपगुणाने घरचं. कधीपासून बाहेरचा नाद लागला तुम्हाला?
ऐ गपगत सर्वाचला. ओ हे खावा, हे तुमच्या आवडीचं
माझं खा आधी.
अरे कोणतं तरी एकच द्या मला, नाही तर दोन्ही ठेवा, मी दोन्ही खातो.
आहे.
हा
नाही, अ, हे घ्या, ते ते सोडा, हे घ्या पहिलं.
दोन्ही ठेवा नाही, आधी माझं खा. काय गरज चालली, ही खा.
अ तसलं काय नाही,
आता खा की, लय भूक लागली होती.
मी केलं गाजराचा हलवा. आई तर काय खाताय, पोटबीट खराब होईल तुमचं. गाजरचं काय खाताय बाहेरचं?
अजिबात नाही. हेल्दी आहे, हेल्दी हेल्दी आणले मी तसं.
ही खावा गाजराचा हलवा, ते दाखव.
अ, ते घ्यायचं नाही अजिबात. हे
दोन्ही खातो ना, कोणतं तरी खाऊ द्या ना मला. मला एक तर भूक लागली मरणाची.
खा.
हा
हं.
ए चला दे मला शर्ट.
हा हे घ्या, हे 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 घ्या, हे हे घ्या, हे
ही ही घ्या माझा आधी, ही घ्या माझा. हो का, ही छान दिसतोय तुम्हाला.
ते सारखं बाजूला. हे बघा, एकदम मस्त तुमच्या उठून पण दिसतंय छान.
माझं मॅचिंग आहे. एक मिनिट, काय आहे का तरी मॅचिंग? आपल्या दोघांचं मॅचिंग मॅचिंगचं घाला.
ते काय नाही सर,
पहिल्यांदा मी दिलाय ना तर माझंच घालायचं.
तसलं काय नाही. मी तर अगोदर अडकून ठेवलेलं आहे, कळलं?
तसलं काय नाही, काय तसलं काय नाही. हो तिकडं माझं घाला, माझं घाला.
हा, तसली नखरं बंद करतो सर बाजूला.
अरे
अ हे घ्या, हे छान दिसतंय.
मी घेतलंय ना, माझं घाला आधी.
हे सर का
देवाने सुद्धा कशा दोन दोन बायका सांभाळल्या असत्या ते आता मला आता कळायला लागलंय रे बाबांनो.
अहो आपलं मॅचिंग आहे.
हा
हे हे घाला. हे बघा किती मस्त दिसते आणि आपल्या दोघांचं कलर मॅच होतोय.
अरे प्रेमाने राहा रे, एक दिवस तुमचं घालतो, एक दिवस तुझं घालतो, एवढं भांडायची गरज आहे का तुम्हाला?
हे तुम्ही कालच घातलेलं हे का? आधी माझं घाला ना, मी मोठी आहे ना, आधी माझं घाला.
हा नाही, आधी हे घाला, चला.